जुन्या अमरावतीची 150 वर्षांची परंपरा जपीत दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य तान्हा पोळा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे प्रथम बक्षीस 1101 रुपया तर द्वितीय बक्षीस 751 रुपये आणि तृतीय बक्षीस 551 रुपये ठेवण्यात आलेले आहे. यासोबतच अनेक प्रोत्साहनपर बक्षिसेसुद्धा देण्यात येणार आहे. प्रत्येक भाग घेणाऱ्या स्पर्धकाला हमखास बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती प्रवीण हरमकर यांनी दिलेली आहे. 3 लकी ड्रॉ काढण्यात येणार असून यामध्ये सोन्याची नथ, पैठणी साडी आणि डिनर सेट देण्यात येणार आहे. महिलांचा अधिक उत्साह वाढावा यासाठी महिलांकरिता प्रश्नमंजुषा, गेम शो असे आयोजनसुद्धा करण्यात आल्याची माहिती प्रवीण हरमकर यांनी दिलेली आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरिता 9822712993 आणि 8999042192 या क्रमांकावर भ्रमणध्वनी करण्याचे आवाहनसुद्धा प्रवीण हरमकर यांनी केले आहे. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.